आम्ही आता मढीला चाललेलो आहोत. कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ दर्शनाला.
वा वा.
कसं आडवी गेली आम्हाला मित्रांनो मग दोन आजचा दिवस चांगला हा
कसं काम चाललंय?
होणार आहे ना, काम असतं ना. चला मित्रांनो, मढीला चाललो दर्शनाला. चला मंदिरापासून मढी मच्छिंद्रनाथाच्या दर्शनाला जाणार. पाहू शकता रोड. आता सध्या आम्ही आमचा मित्र मढीला चाललो. कॅनलला पाणी आलेलं. दादा, कोणतं गाव आलं आता? मिरजगाव. आम्ही आता मिरजगावला आलो. मिरजगाव मध्ये आम्ही आता सध्या आहोत, मढीला चाललो आहोत. हा
सगळं माहिती असतं.
सध्या तुम्ही पाहू शकता मिरजगाव मध्ये चला तर हाय सर्वांना. चला तर मित्रांनो, मढीला कोण कोण येणार आहे आमुशाला आज?
करत जास्त आहे. धन्यवाद.
कमेंट्स करा. हे पहा मिरजगावची नदी, हा मिरजगावचा ब्रिज आहे. छत्रपती संभाजी राजे चौक, मिरजगाव. सध्या मिरजगाव मध्येच आपण तुम्ही पाहू शकता मिरजगावची नदी खतरनाक अशी. शाळेतून पोरं चाललेत घरी, शाळा सुटली वाटतं. सध्या मिरजगाव मध्ये आहोत आम्ही, मिरजगाव. हे पहा शाळेचे पोरं उभा आहेत.
वेळ लागणार आहे, थांब थोडे दिवस, थोडे टाइम.
गॅसची टाकी, शाळा सुटली वाटत शाळा. कमेंट्स करा मित्रांनो, कमेंट्स कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धमाल मस्ती. ही मिरजगाव आहे, मिरजगाव. मिरजगाव मध्ये आहोत आपण सध्या.
सद्गुरुनाथ. आणि इथे गर्दी झाली आहे.
तुम्ही पाहू शकता खूप ट्रॅफिक झालंय मिरजगाव मध्ये, ट्रॅफिक आहे. आमचा मित्र गाडी चालवतोय.
बघ, कळत नाही काय नाही.
थांबा, काहीतरी गर्दी मरणाची. तो असं काय करतो गाडी चालवतो?
अरे बघ ना.
अरे मग जरा क्लचची सेटिंग करून घ्यायची ना, असं कुठं असतं का?
अरे आता झालंय ते.
असं नाही, ते ते फिटरला दाखव गाडी.
त्यासाठीच झालंय.
खूप अशी गर्दी झालेली, ट्रॅफिक आहे आता सध्या मिरजगाव मध्ये.
काहीतरी झालं.
बाजार आहे वाटतं मिरजगावचा आज.
पडलं काय
कोणतरी पडलंय वाटतं गाडीवरून.
खाताना काय बापू, मला फिटरला जावं लागेल गाड्या गाडी.
हा फिटरला दाखव ना गाडी.
अरे क्लचच प्रॉब्लेम आला. त्या दिवशी सर्व्हिसिंग केली बाबा.
अरे क्लच एवढा ढिल्ला नाही ठेवायचा कधी.
नाही बाबा, पण ते झालंय आता कलर.
कोणतरी गाडीवरून पडलंय वाटतं पुढं, तुम्ही पाहू शकता. तरी मी तुला पाठीमागं सांगितलं ते क्लचचं हे करायचं जरा, एवढा क्लच हे नसतो.
अरे त्याला सर्व्हिसिंग केली त्याच्या बापू.
अरे मग त्याला सांगायचं ना फिटरला.
केलता ना त्याने, आताही झालंय.
काय
एवढ्या आठ कालच्या धरून झालंय.
ओके तर फिटर आहे, ओके तर फिटर आहे, घे गाडी फिटरला दाखव.
येतोय.
फिटर गाडीचा घोटाळा झालाय आमच्या, फिटरला दाखवायची. तुम्ही पाहू शकता क्लच, क्लचची वायर तुटली वाटतं.
बघ ना.
त्याची क्लचची वायर तुटली वाटतं, आतून तुटली वाटतं. ती वायर टाकावं लागेल बहुतेक.
बघ ना ते काय
इथली वायर तुटली आमची,
बघ बरं काढून.
तुटली असणार
आता झालंय.
तुटली ना मग ती वायर.
येताना काहीच नव्हतं.
हम्म हो ते ही बघावं फिटर, वायर तुटली वाटतं क्लचची.
साडे अकरा वाजता
मढीला चाललो तर आम्ही. ओके ना, धन्यवाद बरं का.
चांगले का? हो, ते आता दिली झाली बघितलं का?
हा
ते आता दिली झाली.
हा ते दिल्ली झाली, दिल्ली. बरं झालं, वायर नव्हती तुटली, थोडाच नॉर्मल प्रॉब्लेम होता. बघा हे बारकाली पोरं कशी मस्ती करतात शाळेतून.
आणि हेच जेवण आहे जेवण जेवणाचा.
आता आम्ही मिरजगावमध्ये आलोत, तुम्ही पाहू शकता
बापू, पेट्रोल पंप इकडे आहे.
हे मिरजगाव. हा मिरजगावात आलोत आता. शाळा तर मित्रांनो शाळा सुटलेली आहे मिरजगाव या ठिकाणाला आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीला पेट्रोल पंप पेट्रोल टाका. पेट्रोल टाकायला घ्या गाडी पलीकडून घे ना, नाहीतर अलीकडून घे. तर मला थांबू दे इथं. जर बाब नंतर देतो काय. तर मित्रांनो आता आपण मिरज गावात आलेलो आहे, पेट्रोल पंपावर आहे. ही करतो पेट्रोल टाकायला गेला आहे जोडीदार गाडी. तुम्ही पाहू शकता गर्दी पेट्रोल पंपावर, मिरजगावच्या पंपावर येत आता.
मित्र पेट्रोल पंप टाकाय पेट्रोल टाकायला गेलाय गाडीवर. गाडी मिरजगाव आहे मित्रांनो, मिरजगाव. हम्म. मित्रांनो चला, आता आम्हाला मच्छिंद्रनाथाला जायचं पहिल्यांदा मायंबा गडावरती. त्याच्यानंतर आम्ही वृद्धेश्वराचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. वृद्धेश्वराला यात्रा आहे तिथं. वृद्धेश्वर केल्यानंतर आम्ही मढीला जाणार आहोत. मढीला गेल्यानंतर आम्ही परत मोहटादेवी, मोहटादेवी करून परत आम्ही माघारी येणार आहोत. तर कोण जर मढीला कोण येणार असेल तर हाय मेसेज करा. आमच्या जोडीदाराला काय अजून पेट्रोल भेटा नाही वाटत. ते जरा गांगावलेला जोडीदार आहे. तुम्ही पाहू शकता की काय पेट्रोल टाकायला गेला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. रात्री श्रीगोंदा या ठिकाणी, श्रीगोंदा कारखाना फॅक्टरी या ठिकाणी संबळ दिमडी संपूर्ण महाराष्ट्रात गाजवली ज्यांनी, त्यांचा कार्यक्रम अभि आणि आमू जाधव यांचा रात्री कार्यक्रम झाला. आज आपल्या चॅनलवर हा संपूर्ण कार्यक्रम दुपारी एक वाजता चॅनलवरती आपल्या प्रसारित होणार आहे. तरी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईव्ह शो पाहायला विसरू नका. संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे.
आता आपण चाललेलो आहोत मढीला. मढी, कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ. आता सध्या मिरजगावमध्ये आहोत. मिरजगाव, तालुका कर्जत या ठिकाणी आहोत. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुम्हाला लय भरपूर असे मनोरंजन होईल असं आपल्याला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहोत आपण. आमच्या मित्राला अजून काय पेट्रोल भेटना. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जोडीदार काय पेट्रोल कवा भेटायचं पेट्रोल, आता टाइम झालेला आहे. मिळालं मिळालं वाटतं. आता मिरजगावच्या पेट्रोल पंपावरती आम्ही. तुम्ही पाहू शकता हे लोकमान्य हॉस्पिटल मिरजगावचं. अरे कुत्र्यांनी तर लय गर्दी केलेली सध्या. पहा मिरजगावचे कुत्रे. बाबा मच्छिंद्रनाथाला आम्ही चाललेलो आहोत. दुपारी बाराच्या आरतीला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. बारा वाजता आरती. कमेंट्स करत नाही तर मित्रांनो तुम्ही आपल्याला तुम्ही कमेंट्स करत जावा. तुम्हाला कुठलाही हा आलेला आहे आमचा जोडीदार. हे पहा.
हे आमचे मित्र आहेत. चला तर गाडी बसतोय आता मित्रांनो, निघालो आम्ही मिरज गावातून मढीच्या दिशेने. तुम्ही पाहू शकता.
आयोगाच्या दिशेने सावरगाव मध्ये
आणि आणि या ठिकाणी बहुतेक शिवाजी महाराजांची जयंती उत्सव
झालेला आहे.
झालाय वाटतं. मिरजगाव, तालुका कर्जत.
आणि निकाली कुस्त्या लागलेला आहे.
आणि तर आता ही बघा शाळा. आणि काही वेळातच आम्ही मित्रांनो बीड जिल्ह्यात प्रवेश करत आहोत.
आगासाहेब.
बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात आम्ही प्रवेश करणार आहोत काही मिनिटातच. सध्या मिरजगावच्या स्टँडवरती आहोत. अगदी काही वेळातच आम्ही बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहोत. मिलने की तुम कोशिश करना, वादा तो वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता. आता सव्वा दहा वाजल्यात, सव्वा दहा. खाऱ्यावाला चाललाय, खाऱ्यावाला. अरे हवाले वतन साथियो, घर चले हम खुदा जाने तन साथियो. हाय हाय मोबाईल हाय, सगळं आहे. गाडी फक्त व्यवस्थित चालवा एवढीच तुम्हाला आमची कळकळीची विनंती दादासाहेब. आणि तुम्ही हो हो हो.
आणि ब्रेक मारताना माग माग पण बघायचं, कारण सध्या लाईव्हला आहोत दादासाहेब आम्ही. एस बी ए स्टुडिओच्या माध्यमातून आपण लाईव्ह आहोत. तुम्ही पाहू शकता हा आष्टी तालुका, बीड जिल्हा. खतरनाक असं हे. कोणी बेगाना दिल दीवाना अपना प्यार ना करेंगे, इंतजार ना करेंगे. बघा लय गतिरोधक आले दाट. हो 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 दादासाहेब, लय पोटातलं पाणी असं गदा गदा हालत आहे.
आता गतिरोधकांचं प्रमाण चालू झालेलं आहे.
आणि मित्रांनो, या रोडला एवढ्या गतिरोधक आहेत, तुम्ही या रोडने जर आले तर या रोडला अक्षरशः या रोडला कोण होतं काय नको ते असं काम करणारे कामगार लय, तुम्ही पाहू शकता गतिरोधक भरपूर असं गतिरोधक आहेत मित्रांनो.
रस्ता काढलेला आहे.
हे आता आपण ही नदी सीना नदी, ही अहमदनगर जिल्ह्यातून, अहमदनगर शहरातून सीना नदी येते आणि ह्या हीच बीड जिल्ह्याची बाउंड्री मित्रांनो. या ठिकाणी आष्टी तालुका सुरू होतोय, तुम्ही पाहू शकता. हे बाबासाहेब आंबेडकरांचं आणि या ठिकाणीच या गावापासूनच आष्टी तालुका, जिल्हा बीड. आणि पुन्हा एकदा गतिरोधक तुम्ही पाहू शकता.
चालू नाही.
गतिरोधक अगदी दोन दोन किलोमीटरच्या अंतराने गतिरोधक आहे या रोडला मित्रांनो.
दोन दोन नाही,
हा दोन एक किलोमीटर अंतरावरती. आणि मास्टर आम्हाला का आडवे गेलेत, तुम्ही पाहू शकता. त्यांनी आमचा कसलाही प्रकारचा विचार केलेला नाही, डायरेक्ट आडवे गेले. आणि खरं तर मित्रांनो काय होतं माहिती का, हे म्हाताऱ्यांना गाडी चालवायला कोण सांगतंय? आ ह्यांना मुळात ट्रॅफिकचे कुठलेही रूल माहीत नसतात आणि हे रोडला येतात. मग असं खरं तर भारी वाटतं मित्रांनो, आम्ही चालवतोय. हा.